घडलेली आहे. त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आज मूक आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. आमची एकच मागणी आहे की जो कोणी त्या अं, त्याचा जबाबदार असेल, ठेकेदार असेल, राजकारणी असेल किंवा अ, अधिकारी असतील, यांच्यावर कठोर कठोर कारवाई त्यात व्हायला पाहिजे आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी नवीन स्मारक त्या ठिकाणी उभारलं गेलं पाहिजे. त्याची कमीत कमी त्याचे हजार वर्ष त्या ठिकाणी तो टिकला पाहिजे, असं काम त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. यासाठी आजचं आम्ही आंदोलन आहे.
औरंगाबाद शहर जिला राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजीत दादा पवार साहब के जानिब से छत्रपति शिवाजी महाराज इनकी जो प्रतिमा राजकोट में जो गिर गई है, इसके निषेध करने के लिए आज मूक आंदोलन हमारे राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के जिला अध्यक्ष कैलाश पाटिल साहब और शहर जिला अध्यक्ष अभिजीत भैया देशमुख इनके नेतृत्व में छत्रपति शिवाजी महाराज क्रांति चौक पे ये मूक आंदोलन किया गया है। और जो भी इस प्रतिमा को बनाने का जिनको ठेका दिया गया है और इस प्रतिमा का जो घटिया क्वालिटी का काम किया गया है और जिस वजह से ये गिर गया है, उनके ऊपर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए और उनको सजा दी जाए और वहां पे एक भव्य जो है इतिहास में एक भव्य दिव्य पुतला वहां पे जल्द से जल्द खड़ा किया गया खड़ा किया जाए, इस मांगनी को लेकर। और आज हमने ये यहाँ पे मूक आंदोलन और मूक निदर्शन हमारे चालू है और जल्द से जल्द जब तक छत्रपति शिवाजी महाराज के गुनेगार, उनको गुनेगार ही बोला जाएगा, उनको सजा नहीं मिलती, हमारा मूक आंदोलन आज यहाँ से आगे चालू रहेगा और आज हम इसका निषेध करते हैं। मैं शेख कयूम अहमद, शहर जिला कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी।
येथील राजकोट किल्ल्यावरील युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो उद्घाटनानंतर केवळ आठच महिन्यामध्ये कोलॅप्स होत असेल, पडत असेल तर निश्चितच ही दुर्दैवाची बाब आहे. आणि त्या ठिकाणी ठेकेदार असेल, अधिकारी असेल किंवा कोणी राजकारणी असतील, हे निश्चितच त्या ठिकाणी कोणी ना कोणी दोषी आहेत. आणि ही जी बाब आहे, पुतळा पुतळ्याची जी दुर्घटना आहे ही निंदनीय बाब आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष छत्रपती संभाजीनगर शहर जिल्हा याच्यातर्फे आम्ही निषेध नोंदवत आहोत, मूक आंदोलन या ठिकाणी करत आहोत आणि जिल्हाधिकारी साहेबांना यानंतर निवेदन देखील त्या पद्धतीने देणार आहोत आणि त्यामध्ये मागणी करणार आहोत की त्या ठिकाणी हजारो वर्ष टिकेल असं दैदिप्यमान छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, अशी आमची मागणी असणार आहे. नागेश भालेराव, शहराध्यक्ष, पूर्व विधानसभा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.
सहा महिन्याच्या आत महाराजांचा पुतळा जो कोसळला आहे त्यासाठी कालच अजितदादांनी संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेची माफी मागितलेली आहे. महाराज हे फक्त महाराष्ट्राचेच नव्हे तर पूर्ण भारताची अस्मिता आहे आणि अशा वेळेला जर महाराजांचा पुतळा जर कोसळत असेल तर त्यासाठी जे कोणी दोषी आहे, अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, तर त्यांना त्वरित शिक्षा होईल असाही शब्द दादांनी दिलेला आहे. तरीही राष्ट्रवादीतर्फे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज हा मूकमोर्चा आम्ही काढलेला आहे. आम्ही सत्तेत असूनही हा मूकमोर्चा याच्यामुळे काढलाय की आम्ही याचा निषेध करतोय. ही घडलेली घटना चुकीची आहे आणि याचं कुणीही राजकारण करू नये आणि आमचा याला निषेध नोंदवण्यासाठीच हा मोर्चा आम्ही केलेला आहे. आणि आम्ही शासनाला एवढीच आज विनंती करतो की महाराजांचा पुतळा लवकरात लवकर तिथे स्थापन झाला पाहिजे आणि मोठ्या उत्साहात याची स्थापना झाली पाहिजे. आज एवढीच आम्ही विनंती करतो आणि मागणी करतो. अंकिता विधाते, मराठवाडा युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस.
महिलातर्फे आज आम्ही इथे शिवाजी महाराजांचे जे पुतळ्याची विटंबना झालेली आहे किंवा त्या पुतळ्याची गरिमा खराब झालेली आहे त्यासाठी मूक मोर्चा करत आहोत. आज राज्यभरात सर्व ठिकाणी अकरा ते बारा ह्या वेळेसच मूक मोर्चा होणार आहे. आज आम्ही काळी फीत बांधून आज आमच्या पक्षातर्फे जे शिवाजी महाराजांचे जे इतिहास इतिहास घडवलेला आहे तो इतिहास लोकांनी लक्षात ठेवावा आणि त्यांच्या पुतळ्याची जी विटंबना झालेली आहे त्या संदर्भात जे कोणी अधिकारी असतील त्यांना कडक कारवाई होऊन एका सहा महिन्याच्या आत तिथे तसाच पुतळा भव्य दिव्य म्हणजे त्यांची पूजा अर्चना करून तिथे बसवला जावा ह्यासाठी आम्ही आज इथे निषेध म्हणून आणि मूक मोर्चा करत आहोत. मी भाग्यश्री राजपूत, शहर जिल्हा अध्यक्ष भाग्यश्री राजपूत, संभाजीनगर.